नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते नेहमीच आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा व्हावा आणि विविध ऑपरेशन्स आपल्याला टाळता येतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत सौ लीना वारके, जे की भुसावळ जळगाव येथून आलेले आहेत. त्यांना डायग्नोज झालेलं होतं की सिव्हिअर ॲक्यूट DISC PROLAPSE, म्हणजे कमरेतील गादी दबून ती बाहेर येणं. त्याबरोबरच त्यांना नर्व कम्प्रेशनही होतं आणि हे डिटेक्शन एम आर आयमध्ये झाल्यानंतर त्यांना त्यांनी काय निर्णय घेतला आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, तर तुम्ही हां बोला.
माझं नाव माझं नाव लीना वारके. मी जळगाव इथून आलेली आहे. मला आधी पायाला खूपच त्रास व्हायचा, म्हणजे चाललंच राहायचं नाही आणि एका साईडचं हिप असं टिल्ट होऊन गेलं होतं पूर्ण.
ओके.
आणि डॉक्टरांना ऑर्थोपॅडिककडे दाखवलं आम्ही, तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला ऑपरेट करावं लागेल.
अच्छा.
मग मा माझे मिस्टर आहे, त्यांचे मित्र, त्यांच्या मिसेस इथे आल्या होत्या आधी डॉक्टरांकडे आणि त्यांनी औषधी घेतली, त्यांना खूप चांगला फरक पडला.
ओके. बरोबर, म्हणजे पूर्वीचा अनुभव तुमच्याकडे होता, मग त्या आधाराने तुम्ही माझ्यापर्यंत आलात.
हो. हो, तर त्यांना खूप फरक पडला.
हो.
मग आम्ही पण इथे आलो आणि औषधी घेतली, तर एका महिन्यात खूपच फरक पडला.
अच्छा.
कारण माझ्याकडनं असं बेडवरून उठून थोडंसं पण नाही चाललं जायचं आणि एक महिन्याची औषधी घेतल्यानंतर मी चालायला पण लागली.
हो. बरोबर आहे. म्हणजे DISC PROLAPSE ज्याच्यामध्ये नस दबली जाते आणि ज्यासाठी ऑपरेशन सुचवलं जातं, ही तुम्हाला वाटतंय मेडिसिनने मॅनेज होते प्रॉपरली?
हो. हो, प्रॉपरली.
हो. त्रास आता तुमचा किती टक्के त्रास तुम्हाला कमी वाटतो?
आता माझा पूर्ण नव्वद टक्केपर्यंत त्रास कमी झाला पूर्ण.
कमी वाटतोय.
हो.
बरोबर आहे. म्हणजे जे काही आपण अजून एक महिना आपण उपचार करणार आहोत, राहिलेला त्रासही बंद होऊन जाईल.
हो. हो.
थोडीशी काळजी आणि होमिओपॅथिक मेडिसिन्स या आधारे आपण शस्त्रक्रिया टाळू शकतो.
हो. हो, शकतो. हो.
ठीक आहे. तर तुमच्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद, जेणेकरून मी इतरांनाही त्याचा फायदा करून देऊ शकेल. नक्कीच मित्रांनो, या पद्धतीने आपण हजारो शस्त्रक्रिया टाळतो आहोत. मग ते खुब्याचे बॉलचं रिप्लेसमेंट असो, स्पाईनमध्ये सियाटिका असो किंवा नी रिप्लेसमेंट असो, इतरांना आपण याचा फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.